गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण मराठी अध्यापन शास्त्र या संबंधी आलेले प्रश्न पंधरा प्रश्न बघणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे, जे मराठीमध्ये येतं ते हिंदीमध्ये विचारलं जातं. आता ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे, बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्ड हा सगळे व्हिडिओ उपलब्ध, कारण ह्या चाळीस दिवसामध्ये रेकॉर्ड बॅच जर घेतली तर तुम्ही सहजपणे वीस दिवसामध्ये अभ्यास कव्हर करू शकतात. ऑनलाईन टेस्ट ॲप पण मिळेल आणि या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करा. फक्त पाचशे रुपयामध्ये पेपर एक असेल, पेपर दोन असेल, दोघांची बॅच उपलब्ध आहे. फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला नोट्स वगैरे सगळं उपलब्ध आहे. आता तुम्हाला फक्त एक सांगायचं आहे का, जर तुम्ही मराठीचा जरी अभ्यास समजून केला तर तुमचा हिंदीचा अभ्यास होतो, म्हणजे हिंदीचा अभ्यास समजून केला तर मराठीचा पण अभ्यास होतो. पण फक्त प्रश्न काळजीपूर्वक समजून घ्या, या परीक्षेमध्ये पाठांतर चालत नाही. आता प्रश्न एकशे सदोतीस, एकशे सदोतीस म्हणजे हा मराठी, ज्याने मराठी भाषा दोन निवडली आहे त्याला तो एकशे सदोतीस ला असेल, आणि ज्याने हिंदी भाषा दोन निवडली असेल त्याला तो हिंदीमध्ये हा प्रश्न असेल. बरोबर आहे का नाही? प्रश्न बदलत नाही. आता प्रश्न काय म्हणतोय, मुलांच्या भाषा ग्रहणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सर्वात महत्वाची ठरते? म्हणजे भाषा ग्रहण, भाषा ग्रहण म्हणजे काय, आर्जन झाली पाहिजे. आता तुम्हाला मी खूप वेळा सांगितलंय का ज्या वेळा भाषा ग्रहण होते तर ग्रहण कुठे होते, समाजात होते, कुटुंबामध्ये होते. बरोबर आहे का नाही? आता शिक्षक काय, शिक्षक काय अधिगमचं उदाहरण आहे. म्हणजे काय, अधिगम जेव्हा होते तेव्हा शिक्षक महत्वाचा आहे. हा, शाळा पण कुठे असते, अधिगम मध्ये जाते. आता तुम्ही ग्रहण करताय ना, अर्जन पाहिजे. आणि संचार माध्यम कसे असतात, अधिगम मध्ये असतात. पण अर्जन मध्ये कुटुंब असतं. हे कुटुंब काय असतं, हे भाषा अर्जनाचं काम करतं. म्हणजे लहान मुलं भाषा कुठे, आपण काय म्हणतात, ग्रहण कुठे करतात तर कुटुंबामध्ये. सगळ्यात महत्वाचं काय असतं, कुटुंब. आणि ज्या वेळा शिक्षक असेल, शाळा असेल, संचार माध्यम असेल, हे काय असतात, हे आपण काय म्हणतो, जेव्हा भाषा अधिगम होते तेव्हा ते असतात. आता भाषा ग्रहणासंदर्भात कळालं तुम्हाला. आणि इथे फक्त प्रश्न समजून घेण्यावर भर द्या, पाठांतर इथे कवडी मात्र चालत नाही. पाठांतर करून तुम्ही पासच होऊ शकत नाही. प्रश्न काय म्हणतो हे प्रश्न काळजीपूर्वक तुम्ही समजून घ्या. प्रश्न एकशे सदोतीस काय म्हणतोय, व्याकरणाचे नियम पाठ करण्यासाठी पुढीलपैकी कोणता घटक हा कोणता घटक केंद्रस्थानी असतो? आता बघा, तुम्ही व्याकरण अनुवाद विधी जर ही पद्धत पूर्ण अभ्यासली असेल, हा व्याकरण अनुवाद विधीमध्ये काय केलं जातं का, व्याकरणाचे जे नियम आहेत हा ते पहिल्या भाषेमध्ये काय करायचे, पाठ करायचे, समजून घ्यायचे आणि दुसऱ्या भाषेमध्ये ट्रान्सलेशन करायचं. हे व्याकरण अनुवाद विधीचं उत्तर असतं. पण खूप विद्यार्थ्यांचं काय वाटलं का थेट पद्धत, थेट पद्धतीमध्ये फक्त काय केलं जातं, जी भाषा बोलायची ती भाषेमध्ये डायरेक्ट संभाषण केलं जातं, याला थेट पद्धत म्हटलं जातं. पण जे नियम असतात ते पाठ करायचे आणि दुसऱ्या भाषेनंतर काय करायचे, ते अनुवाद करायचा, याला काय म्हटलं जातं, व्याकरण अनुवाद विधी असं म्हटलं जातं. नैसर्गिक पद्धत कशावर भर देते, ते संभाषण आहे. हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे अध्यापन पद्धती पण मग व्याकरण अनुवाद विधी पण तुम्ही काय केली पाहिजे, अभ्यासली पाहिजे. व्याकरण अनुवाद विधीमध्ये काय केली जाते का, मातृभा जी भाषा असेल त्या पहिल्या भाषेमध्ये व्याकरण शिकवायचं, पाठांतर पद्धती मुलांना समजून द्यायचं आणि दुसऱ्यानंतर ते ट्रान्सलेशन करून द्या. हा असं आहे ना, मग आता तुमच्या मातृभाषेमध्ये मी ट्रान्सलेशन करून देतो, याला व्याकरण अनुवाद विधी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर प्रश्न एकशे अडोतीस काय म्हणतोय बघा, भाषा शिकण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट महत्वाची नाही. आता बघा, भाषा शिकायची आहे तुम्हाला, काय करायचे, ग्रहण नाही करायचे तर शिकायचे. आता सगळ्यात महत्वाचं काय, भाषा शिक शिकायसाठी शिकण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, महत्वाचं नाही, भाषा शिकण्यासाठी महत्वाचं नाही. आता समजा तुम्हाला एखादी भाषा शिकायची आहे, तेलुगू असेल, तमिळ असेल, इंग्रजी असेल, हिंदी, कुठलीही भाषा तुम्हाला शिकायची. आता भाषा शिकण्यासाठी महत्वाचं काय हे आपल्याला माहित पाहिजे. इथे काय म्हटलंय, महत्वाचं नाही नाहीये. काय महत्वाचं नाही, प्रश्नाप्रमाणे जावं लागतं तुम्हाला, तुमचे विचार इथे थोपावं लागत नाही, प्रश्न काय म्हणतो त्यानुसार. आता बघा, अभिप्रेरणा म्हणजे उदाहरणार्थ आता तुम्हाला तेलुगू भाषा शिकायची आहे तर तुम्हाला त्याच्या म्हणजे आपण काय म्हणतो, उत्सुकता पण पाहिजे ना, उत्सुकता पण पाहिजे ना मला तेलुगू शिकायची, हे पण महत्वाचं आहे. आत्मविश्वास पाहिजे, नाही मी तेलुगू शिकेल बरं का, तेलुगू शिकेलच, हं, माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे, मी सीटेट पासच होईल, आत्मविश्वास पाहिजे का नाही, बरोबर आहे. सीटेट संदर्भात घ्या, अभिप्रेरणा पण पाहिजे, मला आत्मविश्वास पण पाहिजे. भाषा आहे ना, तुम्ही आता फक्त भाषा थोडी बाजूला काढा का भाषा शिक्षणा संदर्भात सीटेट संदर्भात घ्या. हं, सीटेट तुम्हाला पास व्हायच्यासाठी काय महत्वाचं आहे, हा काय महत्वाचं म्हणजे असं भाषा शिक्षणासाठी बरं का, काय आत्मविश्वास पाहिजे, शिकण्याकडे असणारा कल. आता मला जी भाषा शिकायची, आता उदाहरणार्थ मला तमिळ शिकायची, तमिळ शिकायचे तर माझा कल पण पाहिजे ना तमिळ भाषा शिकण्याकडे, हं, अभिप्रेरणा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, शिकण्याकडे असणारा कल पण पाहिजे का मला ती तमिळ आली पाहिजे, माझा कल पण पाहिजे. पण भाषांतर बघा, आता समजा तुम्हाला तमिळ भाषा शिकायची आणि जर मी भाषांतर करून शिकवली, तुम्ही तमिळ भाषा शिकणार का? मुद्दा कळाला तुम्हाला? जर भाषांतर मी करून दिलं, उदाहरणार्थ हिंदी भाषेचं मी मराठीमध्ये भाषांतर करून दिलं, तुम्ही हिंदी शिकणार का? तर अजिबात नाही. ही महत्वाची नाही ना. भाषांतर जर केलं तर त्या भाषेची किंमतच वाचली नाही ना. जर तुम्हाला तेलुगू असेल, तमिळ असेल, उडिया असेल, कन्नड असेल, या भाषेचं मी जर तुम्हाला मराठीमध्ये विश्लेषण करून दिलं, काय करून दिलं मराठीमध्ये, मराठीमध्ये विश्लेषण करून दिले, तुम्ही म्हणणार राहू द्या, काय गरज आहे बाबा, सर आपल्याला सांगताय ना मराठीमध्ये, काय गरज आहे ती भाषा शिकायची, म्हणजे भाषांतराची गरज नाही ना. जर भाषांतर जर तुम्ही करून दिलं, भाषांतर जर त्या भाषेचं करून दिलं म्हणजे ट्रान्सलेशन करून दिलं, तर तुम्ही ती भाषा शिकणारच नाही जी मूळ भाषा आहे. म्हणून काय करायचं, ही बाब महत्वाची नाही, भाषांतर हे महत्वाचं नाही. आता कळालं, अभिप्रेरणा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे आणि शिकण्यासाठी कल पण पाहिजे, ती भाषा शिकायची, पण भाषांतर महत्वाचं नाही. भाषांतर महत्व, भाषांतर जर करून दिलं, ट्रान्सलेशन जर करून दिलं, तर तुम्ही ती भाषा शिकणार नाही. कळालं? अशा पद्धतीचा हा प्रश्न होता. प्रश्न तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्या.
आता हा प्रश्न आपण काळजीपूर्वक बघू. आणि कधी कधी सीटेट पण काय करते माहितीये का, आता तुम्हाला एक सांगू का, शिक्षण व्यवस्था म्हणजे सगळ्यात जास्त घोळ घालायचा कुठे आहे, शिक्षण व्यवस्थेमध्ये. आता हा प्रश्न म्हणजे थोडा त्यांनी काय केला, थोडा अपुरा दिलेला आहे, प्रश्न पूर्ण दिलेला नाही. तर प्रश्न आपण थोडं समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल काय कमी आहे. मुलांना लेखन शिकवताना एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल. आता बघा प्रश्न काय म्हणतोय का, मुलांना लेखन शिकवताना, आता शिकवताना म्हणजे आता ते शिकताय शिकवताना, पण हा प्रश्न कसा पाहिजे होता मी तुम्हाला विश्लेषण करून सांगतो. आता मुलांना तुम्ही लेखन शिकवताय, पहिला ऑप्शन काय म्हटले, मुलांना भाषेची बाराखडी लिहायला सांगणे. आता खूप जणांचं उत्तर इकडेच गेलं असेल, बाराखडी लिहायला सांगणे. मुलांना आपले विचार लिहून काढण्यास सांगणे आणि मुलांना एखादा परिच्छेद पाठां पाठ करून चांगल्या अक्षरात लिहायला सांगणे आणि मुलांना फळ्यावरील फळ्यावर काढलेले अक्षर लिहून काढण्यास सांगणे. म्हणजे हा प्रश्न चुकीचा विचारल्यामुळे पूर्ण म्हणजे काय होतं, जे विद्यार्थ्यांना बरोबर येत होतं ते सुद्धा त्यांचं चुकलं. हा प्रश्न त्यांनी विचारायला कसा पाहिजे होता का, मुलांचं लेखन कौशल्याचं मूल्यमापन करण्यासाठी शिक्षक म्हणून काय करणार, अशा पद्धतीचा प्रश्न पाहिजे होता. मग त्यावेळा त्याचं उत्तर काय आलं असतं, मुलांनी आपले जे विचार मांडलेले आहेत, हं जे विचार आहेत ते त्यांना लिहायला लावा, ते लिहायला लावा, त्या आधारे तुम्ही काय करू शकता, त्याचं मूल्यमापन करू शकता. पण याच्यामध्ये काय केलं होतं का, त्यांनी प्रश्नच विचारताना चुकीचा विचारला गेला, प्रश्नच विचारताना चुकीचा गेला. कारण आपण जर आता तुम्ही आता आता बघा, आता तुम्ही म्हणणार, काही जण म्हणतील सर बाराखडी पाहिजे, पहिला ऑप्शन सुद्धा त्याचं बरोबर राहणार नाही. कसं बरोबर राहणार नाही? आता मुलांमध्ये लेखन शिकव शिकवताना, शिकवणे म्हणजे काय, आत्ताशी तुम्ही प्रक्रियेवर चालू आहेत, आता शिकवताना तुम्ही डायरेक्ट बारखडी देणार का? तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय करावं लागतं, आडव्या तिरव्या रेषा मारणे, चित्र रेखाटणे, ही तुमची सुरुवात असेल. म्हणजे पहिला ऑप्शन पण त्यांनी फिट बसवलं का, तर पहिला ऑप्शन सुद्धा चुकीचं नाही. आणि जे दोन आहे ते विचार मांडणे, म्हणजे अशा पद्धतीचा या प्रश्नामध्येच गोंधळ झालेला आहे. त्यामुळे प्रश्न कसा म्हणतोय, प्रश्नाच्या पद्धतीने तुम्हाला विचार करावा लागतो, पण प्रश्न तिथे थोडा चुकीचा दिलेला आहे, कळालं? म्हणून याचं उत्तर दोन जरी असलं तर प्रश्न चुकवल्यामुळे थोडा गोंधळ तुमचा एक वर झाला असेल. आता प्रश्न एकशे चाळीस काय म्हणतोय बघा, प्रश्न काळजीपूर्वक समजून घ्या, कोणीही घाई करू नका, पाठांतर करू नका, पाठांतर करणारा विद्यार्थी इथे पासच होत नाही. प्रश्न काय म्हणतोय बघा एकशे चाळीस, मुलांसाठी शिक्षण सामग्री निवड करताना काय करायचंय, मुलांसाठी शिक्षण सामग्री निवड करताना कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा ठरतो. आता मी तुम्हाला खूप वेळा सांगितलंय, पेपर देताना तुम्ही पहिली ते आठवीचेच विद्यार्थी डोक्यात ठेवायचे, पहिली ते आठवी, हा किती पहिली ते आठवी मध्ये विद्यार्थी तेच डोक्यात ठेवायचे, तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं. आता पहिली ते आठवीचे विद्यार्थी आहेत, आता इथे काही त्यांनी सांगितलं नाही कुठल्या वर्गासाठी, तर फक्त एवढं तरी लक्षात राहिलं का विद्यार्थी किती आहेत आपले, लहान आहेत, आठवी पर्यंतचे. मुलांसाठी शिक्षण सामग्रीची निवड करताना कोणता मुद्दा सर्वात महत्वाचा आहे. आता तीन मुद्दे अजून महत्वाचे असतील, पण आपल्याला सर्वात महत्वाचा मुद्दा काढायचा आहे. आता पहिलं काय म्हटलंय, सामग्री जवळच्या बाजारात उपलब्ध असणे. सामग्री म्हणजे जे शैक्षणिक साहित्य असेल बाजारात असणे.
हे एक आहे. दुसरं काय म्हटलं, सामग्री फार महागडी नसणे, सामग्री फार महागडी नसणे हे एक आहे. तिसरं ऑप्शन म्हटले सामग्री मुलांनी तयार केलेली असणे, सामग्री जी असते ती मुलांनी तयार केली पाहिजे. आणि चौथं ऑप्शन काय म्हटले, सामग्री प्रसंग अनुरूप असणे आणि एकात्मिक रूपाने वापरता येणे. आता सगळ्यात महत्वाचं, आता तुम्हाला इथे चारही ऑप्शन चांगले वाटत असतील, ज्या विद्यार्थ्याला बॅच बीच जॉईन केले नसेल ना तो म्हणेल सर सगळे चांगले आहेत, पण आता इथे काय म्हटले, सर्वात महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचं काढायचंय ना. आता मला सांगा, सग-, तुम्ही सगळी सामग्री आणली, सगळं काही घेतलं, पण जर त्या सामग्रीचा प्रसंगानुसार जर तुम्ही वापर केला नाही, प्रसंगानुसार जर वापर केला नाही तर ती सामग्री चालेल का? आता उदाहरणार्थ तुम्हाला हिवाळा ऋतू ह्या शिकवायचा, हिवाळा, बरोबर आहे का नाही? आणि हिवाळा ऋतूमध्ये तुम्ही छत्री मुलांना दाखवताय तर तेच म्हणतील सर नक्की आमच्या सरांच्या किंवा मॅडम असतील यांच्या डोक्यात नक्कीच फरक पडलेला आहे का? कारण ते छत्री का घेऊन आले? म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय असतं, जी सामग्री तुम्ही निवड करणार ती सामग्री कशी पाहिजे, जे प्रसंग आहे, जो ऋतू शिकवायचा आहे तर तिथे वापरली पाहिजे. म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता ती फार ब-, जवळच्या बाजारात, मग आता तुम्ही असं म्हणणार का सर हिवाळा चालू आहे मग जवळच्या बाजारात आम्हाला स्वेटर वगैरे काही मिळत नाही, आम्ही छत्री घेऊन येऊ का? चालेल का? तर अजिबात चालणार नाही. सर बाकीची जे सामग्री महाग होती ना, मग छत्री मिळते आम्हाला शंभर रुपयामध्ये, ती घेऊन येऊ का? चालणार नाही. सामग्री मुलांनी तयार केलेली असेल. आता तुम्हाला एवढं लक्षात असेल, विद्यार्थी पहिली ते आठवी मध्ये मुलं सामग्री बनवू शकतील का? मुलं सामग्री बनवू शकतील का? हा विचार करावा लागतो. म्हणून काय केलं पाहिजे, ऑप्शन चार हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण तुमचा जो प्रसंग आहे तो प्रसंगानुसारच तुम्हाला काय करायला पाहिजे, सामग्री वापरली पाहिजे. नाहीतर मग छत्री दाखवणार. हा, उन्हाळ्यात तुम्ही दाखवू शकता बाबा सावलीसाठी, पावसाळ्यात, पण हिवाळ्यात दाखवली तर मग मुलं काय म्हणतील हे तुम्हाला सुद्धा माहित आहे, कारण लहान मुलं पण खूप आगाऊ असतात बरं का. आता प्रश्न एकशे एक्केचाळीस काय म्हणतोय बघा, दुसऱ्या इयत्तेतील, आता इथे त्यांनी सांगितलं इयत्ता कितवीची, दुसरी, हा दुसऱ्या इयत्तेतील काही मुलांना काही ध्वनीच्या उच्चारात अडचण येते. म्हणजे दुसरीच्या वर्गातील जे मुलं आहेत, ध्वनी म्हणजे काय शब्द आता जे असतील त्याच्यामध्ये काही अडचण येते, त्यांची ही अडचण दूर करण्यासाठी कोण, हा, कोणती उपाययोजना सर्वात परिणामकारक ठरेल? बघा आता तुम्हाला इथे पण तसाच प्रश्न आला ना, परिणामकारक चारही असतील पण इथे तुम्हाला सर्वात लावल्यामुळे काय झालं, सर्वात परिणामकारक, सर्वात म्हणजे सगळ्यात बेस्ट पाहिजे. आता सर्वात काय, आता काही मुलांना प्रश्न समजून घ्या, दुसरीच्या इयत्तेतील काही मुलांना काही ध्वनी उच्चारात अडचण येते आणि ती दूर करण्यासाठी कोणती उपाययोजना परिणामकारक ठरेल? म्हणजे काही मुलांना ते जे ध्वनी आहेत ते बोलताना अडचणी येत आहेत, तर मग तुम्ही काय करणार? पहिला ऑप्शन काय म्हटले, मानव मुखाच्या प्रकृतीचा आधार घेऊन विशिष्ट ध्वनीचा उच्चार कसा करा हे दाखवणे. आता बघा पहिलीचे विद्यार्थी आपल्याला जसं ते मराठी व्याकरण असतं बघा, त इथून येतो, त इथे दंत तालव्य, असं पद्धतीने चालेल का ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना? सर म्हणेल हे काय लावलेलं आहे, असं चालणार नाही. दुसरं ऑप्शन काय म्हटलंय, शिक्षिकेने लहान लहान शब्दांचा आधार घेणे म्हणजे यमकाच्या आधारे आधार घेणे, त्याचा उच्चार करण्यास सांगणे आणि त्यातील ध्वनी ओळखण्यास सांगणे, हे थोडं बेस्ट वाटतंय. हा, आता आपण तिसऱ्या ऑप्शनवर जाऊ. संहितेचा मोठ्याने वाच वाचन करून त्या विशिष्ट ध्वनीवर भर देणे. म्हणजे काय, संहिता तुम्ही एखादा उतारा वाचलाय आणि विशिष्ट ध्वनी, आता उदाहरणार्थ परातीकरण हा शब्द आलेला आहे, तुम्ही काय करता संहिता वाचताय आणि जो ध्वनी आहे परातीकरण किंवा आलंबन पाड त्याच्यावर भर देत, हा आलंबन आलंबन असं चालणार आहे का दुसरीच्या विद्यार्थ्यांना? तर अजिबात नाही. हे पण एवढं परिणामकारक आहे का? आणि चौथा ऑप्शन काय म्हटलंय, मुलांना सराव करायला सांगणे जेणेकरून त्यांच्या हा त्या ध्वनीचा पुन्हा पुन्हा वापर करून अडचण दूर करणे. आता मुलांना जर तुम्ही सराव करायला लावताय मग तुम्ही कशाला आहे, मग त्या ध्वनीचा पुन्हा पुन्हा वापर करायला लावला तर ते विद्यार्थी काय होतात, कंटाळून जातात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. लहान विद्यार्थी आहेत, यांना पुन्हा पुन्हा वापर चालत नाही. तर सगळ्यात महत्वाचा ऑप्शन दोन काय म्हणते आपण समजून घेऊ, म्हणजे तुमचं लक्षात येईल. बघा, शिक्षिके लहान शिक्षिकेने लहान लहान शब्दांचा आधार घेणे. लहान लहान शब्दांचा आधार घेणे म्हणजे बघा, लहान आपण जे पहिली दुसरीचे वर्ग असतात यांना शब्द कसे देतात, काका, मामा, बाबा, बाळ, चेंडू, फळी अशा पद्धतीचे जर तुम्ही लहान लहान शब्द घेतले आणि त्या शब्दांचा यमकांचा आधार घेणे आणि त्यांच्या उच्चार करायला लावणे. जर तुम्ही पहिल्याच्या वर्गा दुसरीच्या वर्गामध्ये ह सामाजिकरण, परातीकरण असे शब्द दिले तर चालतील का? तर तुम्हाला काय करावं लागेल लागेल लहान लहान शब्दांचा आधार घ्यावा लागेल, यमकांचा आधार घ्यावा लागेल आणि त्यांचा उच्चार म्हण काका, बाबा, भाऊ अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर शब्दातील ध्वनी ओळखण्यास सांगणे या पद्धतीने जर विद्यार्थी केले तर हे सर्वात परिणामकारक ठरेल. कळालं? आता आहे काही ते काही पाठांतर करायची गरज. त्याच्यानंतर प्रश्न एकशे बेचाळीस काय म्हणतोय बघा, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचंय या नंबरवर तुम्ही संपर्क करा, फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आता प्रश्न एकशे बेचाळीस काय म्हणतोय, व्याकरणाच्या नियमावर भर देणे. कशावर भर देणे? व्याकरणाच्या नियमावर भर देणे, त्या संबंधी अनेक उदाहरणे देऊन शिकवण्याची पद्धत म्हणजे काय? आता तुम्हाला मी पद्धती सांगितल्या होत्या, आगमन आणि निगमन. आता इथे काय म्हटलंय, व्याकरणाच्या नियमावर भर देते. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला काय सांगितलं, व्याकरणाच्या नियमावर भर देते आणि नंतर काय देताय तुम्ही, उदाहरण देताय. काही विचार करायची गरज आहे का? तर ही कोणती पद्धत आहे, निगमन पद्धत आहे, ज्यामध्ये काय केलं जातं, व्याकरणाचे नियम आहेत याच्यावर काय दिला जातो, भर दिला जातो आणि भर दिल्यानंतर उदाहरणं दिली जातात, याला निगमन पद्धती असं म्हटलं जातं. कळालं?
त्याच्यानंतर प्रश्न एकशे त्रेचाळीस. आता हा प्रश्न मी ग्रुपवर सुद्धा टाकला होता, विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला, म्हणजे काय त्यांनी प्रश्नच वाचला नाही, नीट समजून घेतलं नाही. आणि जे मी उदाहरण देण्यासाठी, उदाहरण दाखले देण्यासाठी जे शब्द वापरतो ना, ते तुम्ही काय करतात असे फिट्ट डोक्यात बसून घेतले. अरे बाबा, ते फक्त तुम्हाला उदाहरण देण्यासाठी वापरले होते, तुम्हाला ते आपण काय म्हणतो एखाद्या खेळ्यासारखं ठोकून घ्यामध्ये असं नाही, तर तुम्ही फक्त त्या उदाहरण देण्यासाठी वापरलं. पण आता तुम्हाला प्रश्न समजून देतो. एकशे त्रेचाळीस प्रश्न काय म्हणतोय, इयत्ता दुसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना वाचन वाचनाची इयत्ता दुसरीच्या वर्ग वर्ग कितवीचा आहे बघा काळजीपूर्वक, इयत्ता दुसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी तुमची सुरुवात काय असेल. म्हणजे इयत्ता दुसरीचा वर्ग आहे आणि त्यामध्ये तुम्हाला वाचनाची आवड निर्माण करायची आहे. काय काय सांगितलंय, निर्माण व्हावी, निर्माण व्हावी म्हणजे झालेली आहे का, अजून झालेली नाही. त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, व्हावी म्हणजे काय, अजून त्यांची आवड निर्माण झालेली नाही, तुम्हाला निर्माण करायची, असा प्रश्न म्हणतोय, बरोबर आहे का नाही. मग आता तुमची सुरुवात काय असेल. आता जर तुम्हाला वाटत असेल का माझ्या मुलांनी, माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी वाचन केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे, आता तुमची पहिली पायरी काय असेल, सुरुवात काय असेल. पहिलं काय म्हटलं, विद्यार्थ्यांसाठी वाचन कोणा सुरू करणे. आता जर पहिलीच्या विद्यार्थ्यांना अजून त्यांना वाचनाचं महत्व कळालं नाही, ते बिचारा अजून पुस्तकच फाडून फेकतंय आणि डायरेक्ट त्याला जर वाचन कोणा निर्माण करून दिला तर तो म्हणेल बरं ही रद्दी घरी घेऊन जाऊन देऊ आपण, काहीतरी फुटाणे घेऊन टाकू, असंच होईल का नाही, तर होईल. म्हणजे पहिला ऑप्शन परिणामकारक आहे का, तर अजिबात नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला जास्तीत जास्त पुस्तकं उपलब्ध करून देणे. अरे पण त्याला अजून वाचनाची आवडच निर्माण झाली नाही, पत्तरवाळ्या घेऊन तो काय करणार आहे, तो पोरगा तो काय करेल, हा विकून टाकेल ना. मनुके घ्या, आपल्या वेळेस लहान होतं, काही रद्दी भेटली का आपण विकून टाकायचो, नाही बाबा आम्हाला मनुके दे. तोच मुलगा तेच करेल, कारण त्याला अजून वाचनाची आवडच निर्माण झालेली नाही. तिसरा ऑप्शन काय म्हटलंय, विद्यार्थ्यांना बाल साहित्य उपलब्ध करून देणार. आता तुमची लढाई कुठे, बाल साहित्य उपलब्ध करून देणार. आणि चौथा ऑप्शन मध्ये काय म्हटलंय, विद्यार्थ्यांना मौखिक गोष्टी सांगणार. आता एक मला सांगा, आता खूप विद्यार्थ्यांना मी जेव्हा उदाहरण दिलं तर त्यांनी सगळ्यात जास्त उत्तर काय दिलं, बाल साहित्य उपलब्ध करून देणार. आता बघा, आता प्रश्न तुम्ही जर अजून काळजीपूर्वक बघितला तर त्यांना वाचनाची आवडच निर्माण झाली नाही तर तुम्ही डायरेक्ट बाल साहित्य देणार का त्यांना? बाल साहित्य केव्हा द्यावं लागतं? आता उदाहरणार्थ चौथा ऑप्शन काय म्हणते, विद्यार्थ्यांना मौखिक गोष्टी सांगणे. मौखिक गोष्टी सांगणे म्हणजे काय, आता समजा तुम्ही पहिलीचे शिक्षक आहेत, पहिलीच्या वर्गाचे किंवा दुसरीच्या वर्गाचे शिक्षक आहेत, मुलांना लगेच वाचन येईल का त्या वर्गात, तर अजिबात येणार नाही. मग तुम्ही मौखिक कावळ्या चिमणीची गोष्ट सांगणार, कासवाची गोष्ट सांगणार, लाकूड तोड्याची गोष्ट सांगणार आणि या गोष्टीमध्ये ते रमतील, आनंद घेतील. मग ते मग तुम्ही म्हणणार बघा किती छान गोष्टी आहेत ना. मग ते म्हणेल सर कुठे असतात हो गोष्टी, हा हे जे पुस्तक हे बघा, हे बघा माझ्याकडे बाल साहित्य दोन नंबरला जाईल ना, या पुस्तकामध्ये अशाच पद्धतीच्या गोष्टी आहेत, तुम्ही वाचन करा. म्हणजे काय झालं, हे दोन नंबरला जाईल ना. मग तुम्ही सुरुवात जर करताय तर तुम्ही सुरुवात व्हावी यासाठी काय करावं लागेल, जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला काय सांगाव्या लागतील, मौखिक पद्धतीने सांगावे लागतील. कारण मौखिक पद्धतीने जर तुम्ही गोष्टी सांगितला तेव्हा तर गोष्टीची आवड निर्माण होईल ना.
बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला सीटीईटी ची आपण म्हणतो सीडीपी विषय कळत नव्हता, आवड केव्हा निर्माण झाली? डायरेक्ट पुस्तक देऊन निर्माण नाही झाली. तर तुम्ही पहिले काय केलं का सर तुम्ही मराठीमध्ये मी सांगितलं विश्लेषण बारीक काय केलं, समजून दिलं, तेव्हा तुम्हाला सीडीपी विषयाची आवड निर्माण झाली का नाही? म्हणजे मौखिकपणे जास्त संवाद करावा लागतो, त्यानंतर ती आवड निर्माण होते. कळालं? ऑप्शन चार हे सगळ्यात परिणामकारक आहे. त्याच्यानंतर एकशे चौवेचाळीस हा एक प्रश्न आहे, हा पण त्यांनी थोडा म्हणजे आपण काय थोडा अपुरा विचारला होता, मी थोडा याच्यामध्ये दुरुस्त केलं म्हणजे विद्यार्थ्यांना तो जेणेकरून परत गोंधळ होणार नाही. पुढीलपैकी कोणती बाब बाब क्रियात्मक क्षमतेचा फाईन मोटर म्हणजे सूक्ष्म सूक्ष्म स्किल विकसित करण्याचे उदाहरण आहे. आता तुम्हाला मी सांगितलं सीडीपी मध्ये शिकवलं होतं अ, अ, स्थूल आणि सूक्ष्म. आता बघा, आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सूक्ष्म कौशल्याचा जर विकास करायचा असेल तर तुम्हाला लेखन कौशल्य डेव्हलप करावं लागतं. उड्या मारणं काय जाईल तर आपण म्हणतो त्याला स्थूल स्थूल कौशल्य असतं. एवढा अवघड प्रश्न नव्हता. त्याच्यानंतर प्रश्न एकशे पंचेचाळीस, प्रश्न एकशे पंचेचाळीस काय म्हणतोय? प्रश्न जेवढा तुम्ही काळजीपूर्वक समजून घेणार आणि स्पष्टीकरण बघणार तर तुम्ही अडकणार नाही. जर तुम्हाला जर पाठांतराची जर सवय लागली असेल तर तुम्ही पासच होणार नाही, मी तुम्हाला पहिले सांगतो. आता खूप विद्यार्थी काय म्हणतात, सर तुम्ही उत्तर सांगा आणि पुढे जा. अरे उत्तर का आलं याचं याचं कारण पाहिजे ना मुलांना. आता पहिला आता एकशे पंचेचाळीस काय म्हणतोय, वर्गात बहुभाषिकतेला उत्तेजन देण्यासाठी. बहुभाषिकता म्हणजे काय, एकापेक्षा जास्त भाषा बोलणारे विद्यार्थी. बहुभाषिकतेला उत्तेजन द्यायचं, उत्तेजन द्यायचं म्हणजे काय, प्रत्येकाने त्याची भाषा मांडली पाहिजे. उत्तेजन देण्यासाठी शिक्षकाने पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे योग्य ठरेल? म्हणजे तुमच्या वर्गात विद्यार्थ्यांना बहुभाषिकता म्हणजे त्याचे खानदेशी असेल, अहिराणी असेल, तमिळ असेल, तेलुगू असेल, गुजराती, तर तुम्हाला वाटतंय का प्रत्येकाने आपली भाषा मांडली पाहिजे. मग मांडली पाहिजे यासाठी काय करणार? पहिला ऑप्शन काय म्हटलंय, फुगे किती उंच उडतात. आता फुगे किती उंच उडतात याचा बहुभाषेशी काही संबंध आहेत का, काही आहे का? तर अजिबात नाही. दुसरं काय म्हटलंय, स्वतःच्या भाषेतील भाज्यांचे नावे लिहा बघा. आणि तिसरं ऑप्शन काय म्हटलं, तुमच्या हा तुमच्याकडे पाळीव प्राणी आहे का? पाळ पाळीव प्राणी ते सांगतील हो आहे किंवा नाहीये. होईल का बहुभाषिकतेचं शिक्षण? तू तुम्ही अक्षरे तुम्ही अक्षरे लिहितील लिहितील म्हणजे काय, तुमचे अक्षरे लिहा. आता सगळ्यात महत्वाचं बहुभाषिक जर तपासायचे असेल तर सगळ्यात महत्वाचं काय, स्वतःच्या भाषेतील भाज्यांची नावे लिहा. बरोबर आहे काय नाही? आता उदाहरणार्थ सुवर्णा मॅडम असतील, मी त्यांना सांगितलं हा तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात, ते लिहून काढतील. जयश्री मॅडम असतील लिहून काढतील, प्रिया मॅडम असतील लिहून काढतील, ललिता मॅडम असतील लिहून काढतील. म्हणजे याच्याने काय होईल, मला बहुभाषिकता कळेल ना. आता बहुभाषिकता, आता उदाहरणार्थ जसं आमच्याकडे खानदेशी म्हणजे अहिराणी पट्टा आहे, तर या अहिराणी पट्ट्यामध्ये जे तुमच्याकडे जे शब्द बोलले जात असतील तसेच आमच्याकडे बोलले जातात का नाही? तुमच्याकडे झाडू म्हणतात, म्हणजे आता उदाहरणार्थ तुमच्याकडे आपण काय म्हणतो, जे अंगण झाडण्यासाठी काहीकडे खराटा सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? खराटा म्हणतात, बरोबर आहे का नाही? खराटा म्हणतात. झाडू सुद्धा काही म्हणत असतील, पण आमच्याकडे याला बोखरी म्हणतात. काय म्हणतात? बोखरी म्हणतात. आता मग हीच झाली ना बहुभाषिकता, हीच झाली ना तुमची बहुभाषिकता. मग बहुभाषिकता करण्यासाठी काय असतं का तुमच्याकडे या या शब्दांना काय म्हणतात हे तुम्ही लिहा किंवा सांगा. याच्याने काय होईल, तुम्हाला बहुभाषिकतेला उत्तेजन मिळेल. म्हणजे शिकत्या मुलांना पण वाटेल का आपली अहिराणी भाषा. आता समजा मी जर तुमच्याकडे शिकायला आलो, मग तुम्ही म्हटले जर म्हटले का तुमची भाषा बोलू नका तर चालेल का? मग तुमच्या भाषेत काय म्हणतात? तर मी म्हणेल आमच्याकडे बोखरी म्हणतात बरं का त्याला. मग माझ्या पण बहुभाषिकतेला उत्तेजन मिळालं ना, मी म्हणेल ना नाही माझ्या मॅडमांनी मला बोलू दिलं बरं का अहिराणीमध्ये. म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे होता. त्याच्यानंतर एकशे शेहेचाळीस प्रश्न काय म्हणतोय, काळजीपूर्वक समजून घ्या. खालच्या वर्गात लहान लहान ध्वनी किंवा यमकाचा वापर केल्याने. आता खालच्या वर्गात लहान लहान ध्वनी, लहान लहान ध्वनी म्हणजे काय, तुम्हाला ते सांगितलं, लहान लहान ध्वनी शब्द असेल, यमक असतील, यांचा वापर केल्याने काय होतं. आता तुम्हाला माहिती आहे मुलांना अपेक्षित भाषा बोलण्याची संधी मिळते, हे थोडं बेस्ट वाटतंय. मुलांना अनुसार लाग अनुशासन लागते, अनुशासन नियंत्रण करण्यासाठी, तर हे अजिबात नाही, हे चुकीचं आहे. मुलांना अपेक्षित भाषेचे व्याकरण शिकवण्याची संधी. आता तुम्हाला तर पहिलेच एवढं लक्षात ठेवायचं, एक ते पाच मध्ये व्याकरण शिकवलं जात नाही, व्याकरण शिकवलं जात नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं. लहान वर्ग म्हटलेत ना. आणि मुलांना अवघड शब्द समजण्यास आणि त्या आधारे वाक्य तयार करण्यास मदत मिळते. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय म्हणतोय का खालच्या वर्गातील लहान लहान ध्वनी किंवा यमकांचा वापर केलेला नाही. खालच्या वर्गात लहान लहान ध्वनी का वापरतो आपण? मुलांनी अवघड शब्द समजावे किंवा त्यांनी वाक्य तयार करावे यासाठी कधीच वापरत नाही. आपण कशासाठी वापरतो का मुलांना अपेक्षित भाषा, अपेक्षित भाषा जी मराठी आहे ना, मग आता ती प्रमाण मराठी ते बोलतील का डायरेक्ट? तर छोट्या छोट्या शब्द घेऊन त्यांना अपेक्षित भाषा तू बोलका करायचा आहे, लहान विद्यार्थ्यांना बोलकं करायचंय, त्यासाठी तुम्ही छोटे छोटे ध्वनी किंवा शब्दांचा वापर करतात का अपेक्षित भाषा त्याने बोलली पाहिजे. ऑप्शन एक हे सगळ्यात बेस्ट आहे. कळालं? त्याच्यानंतर हा प्रश्न म्हणजे वाचन वाचनावरच अवलंबून आहे, तुम्ही किती बारकाईने वाचतात याच्यावरच अवलंबून आहे. पाठांतर पद्धतीला इथे कवडी मात्र किंमत नाही. प्रश्न काळजीपूर्वक समजून घेऊ आणि मग मी तुम्हाला बारकाईने त्याचं विश्लेषण करतो. आता प्रश्न काय म्हणतोय बघा, शिक्षिका वर्गात उप शिक्षिका वर्गात श्रवण उपक्रम घेण्याचे ठरवते. बघा प्रश्न काय म्हणतोय का शिक्षिका वर्गात श्रवण उपक्रम घेण्याचे ठरवते. ठरवते म्हणजे झालेलं आहे का मला एवढं सांगा. ठरवणे म्हणजे काय, घ्यायचा बाकी आहे, एवढं तर कळालं या ओळीमधून. हा ठरवते. मुलांना उपक्रमात सहभागी करून घेण्यासाठी बुद्धिमत्त बुद्धिमंथन करणारे काही उपक्रम तयार करते, म्हणजे अर्थात चर्चा करणे, उत्सुकता निर्माण करणे, छाननी करणारे प्रश्न इत्यादी या प्रकारची तयारी काय म्हणता येईल. आता तुम्हाला प्रश्न जर काळजीपूर्वक समजून घेतला असेल तर पहिलीच ओळ तुम्हाला काय सांगते का शिक्षिका वर्गात श्रवण उपक्रम घेण्याचे ठरवते. ठरवते झालाय का तो आत्ताशी तिने ठरवलंय. आता तुम्हाला जे काढायचं ते निगेटिव्ह बाहेर. आता ठरवणं म्हणजे आता बघा पहिला ऑप्शन काय म्हटलं, श्रवणपूर्व उपक्रम. श्रवणपूर्व उपक्रम म्हणजे काय, आत्ताशी तिने ठरवलेलं आहे.
श्रवण श्रवणाचा उपक्रम. श्रवणाचा उपक्रम म्हणजे काय? जर प्रश्न म्हणत असेल का, प्रश्न असा म्हणत राहिला असता काही विद्यार्थ्यांना ते श्रवण करायला सांगत आहे, श्रवणाबरोबर प्रश्न विचारत आहे, तर त्याला काय म्हटलं जाईल? श्रवण श्रवण श्रवणचा उपक्रम म्हटलं जाईल. पण अजून तो श्रवण म्हणजे तो उपक्रम चालूच झालेला नाही. आणि श्रवण उत्तर उपक्रम म्हणजे झाल्यानंतर काही विचारतंय का? तर अजिबात विचारत नाही. आणि श्रवणाचा अनुवर्ती उपक्रम तर अजिबात नाही. श्रवणपूर्व उपक्रम आहे म्हणजे काय? श्रवण अजून ती अजून घेण्याचे ठरवलं आहे आणि याच्यानंतर ती घेईल. मग याच्यानंतर श्रवण जे मी घेणार आहे तो उपक्रम घेणार, याच्यासाठी मी काय काय करेल? मग तिने काय सांगितलं? विचार मंथन करणारे प्रश्न ती घेणार आहेत, अर्थात चर्चा करणे, उत्सुकता निर्माण करणारे, छाननी करणारे प्रश्न, अशा पद्धतीचं ती तयारी करत आहे. म्हणजे काय, याला कुठला उपक्रम म्हटलं जाईल? श्रवणपूर्व उपक्रम असं म्हटलं जाईल. बघा प्रश्न काळजीपूर्वक समजून घ्या. हा पण प्रश्न थोडा मजेदारच आहे. हा प्रश्न थोडा मजेदार आहे, काळजीपूर्वक समजून घ्या. प्रश्न एकशे अठ्ठेचाळीस काय म्हणतोय बघा, भाषा वर्गात चित्रे, तक्ते यांचा वापर करण्यासंदर्भात कोणती बाब बरोबर नाही? निगेटिव्ह विचारलंय तुम्हाला. तुम भाषा वर्गात काय म्हटलंय? भाषा वर्गात चित्रे, तक्ते यांचा वापर करण्यासंदर्भात कोणती बाब योग्य नाही किंवा हा चुकीची आहे असं पण म्हटलं जाईल. कोणती बाब चुकीची आहे? आता बघा भाषेच्या वर्ग, भाषा भाषा वर्ग म्हणजे काय? आपण आपल्या जिल्हा परिषदेची शाळा असेल किंवा कुठले वर्ग असेल त्याला आपण चित्रे लावतो, नकाशे लावतो, तक्ते लावतो. का लावतो? आता त्याचं मागील कारण आहे. आता बघा पहिलं ऑप्शन काय म्हटलं? मुलांना चित्राचे निरीक्षण करण्याची संधी मिळते. बरोबर आहे, मुलांना चित्र निरीक्षण करण्याची संधी मिळते. दुसरं काय म्हटलंय? मुलांना चित्राच्या आधारे स्वतःला व्यक्त करण्या करणे करण्याची व लिहिण्याची संधी मिळते. म्हणजे स्वतःला व्यक्त करण्याची संधी म्हणजे कसं? आता एखादी रागीट मुलगी दाखवली, बरोबर आहे का नाही? रागीट मुलगी दाखवली, सहज त्याला शिक्षक विचारू सांगतात, सांग रे बाबा या मुलीला काय? तो म्हणेल या मुलीला कणी राग आला असेल म्हणून तिचा चेहरा असा आहे. म्हणजे स्वतःला व्यक्त करण्याची आणि लिहिण्याची संधी पण उपलब्ध झाली. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय? मुलांना वर्गात कल्पना विश्वात रमण्याची व सृजनात्मक रमण्याची संधी मिळते. कल्पना विश्व म्हणजे काय? एखादी परीचं चित्र तुम्ही लावलं, अ नाही बाबा परी बघा आभाळात ढगात उडलेले, विमानात बसलेले, म्हणजे अशा प्रकारे ते कल्पना आणि सृजनात्मकतेला पण काय होईल? संधी निर्माण होईल. पण चौथं ऑप्शन काय म्हटलंय? श्रवण क्षमता विकसित करण्याची संधी मिळेल. आता मला सांगा, चित्र बोलतात का आपल्याशी? तक्ते बोलतात का आपल्याशी? श्रवण क्षमता कधीच विकसित होणार नाही ना. चित्राच्या आधारे श्रवण क्षमता विकसित होईल का? तर अजिबात होणार नाही. तर तुम्हाला काय होईल? श्रवण क्षमता विकसित करण्यासाठी रेडिओ पाहिजे, काहीतरी पाहिजे ना बोलकं. पण चित्रांच्या साहाय्याने, तक्त्यांच्या साहाय्याने, नकाशाच्या साहाय्याने श्रवण क्षमताचा विकास होणार नाही. म्हणजे कोणती बाब बरोबर नाही, तर श्रवण क्षमता विकसित करण्याची संधी मिळेल ही बाब होणारच नाही. कारण कुठलं आता तुमच्याकडे आहे का सर, आमच्याकडे जे नकाशे ते डायरेक्ट बोलतात असं आहे का? तर अजिबात नाही. म्हणून ऑप्शन चार हे तुमचं बरोबर नाहीये.
त्याच्यानंतर प्रश्न, शेवटचा प्रश्न एकदम सोपा. आता तुम्हाला हा प्रश्न झालेला आहे, म्हणजे फक्त इथे त्यांनी शब्द बदल केलेला आहे, तरी तुम्ही काही विद्यार्थी फसून जातात. बदल झाला का त्यांना ते डायरेक्ट काय होतं, पाठांतर केलेलं राहील, लगेच फसून जातात. आरंभिक साक्षरतेची पुढील पैकी, अं? आरंभिक, आरंभिक म्हणजे काय, सुरुवातीची सुरुवात, सुरुवात करणे. आरंभीच्या साक्षरतेत पुढील बाब देखील लेखन प्रकारात मोडते. म्हणजे आरंभी साक्षरता, आरंभी साक्षरता म्हणजे सुरुवातीची लेखन साक्षरता कुठे लेखन प्रकारात मोडते. आता पत्र लेखन आरंभी म्हणणार का, शब्द लिहिणे याला आरंभी म्हणणार का, ते नंतरचे स्तर आहेत. आणि वाक्य तयार करणं हे पण नंतरचा थर. पण रेखांक, रेखांक म्हणजे काय, म्हणजे तुम्ही आडव्या तिडव्या रेषा मारणं ही काय असते, याला आरंभिक साक्षरता असं म्हटलं जातं. हा, आता सगळ्यात महत्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे असेल त्यांनी बॅच जॉईन साठी याचे नंबर करा आणि सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा, सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा. फक्त पाचशे रुपयामध्ये बॅच जॉईन आहे. कसं वाटलं विश्लेषण, हे विश्लेषण कमेंट्स करा. आणि तुम्हाला एक सांगतो, कुठेही पुस्तक घेण्याच्या भानगडीत पडू, पडू नका, कारण जोपर्यंत तुम्ही प्रश्न समजून घेत नाही स्वतः तुम्ही, मी नाही तर स्वतः तुम्ही जोपर्यंत प्रश्न समजून घेत नाही तोपर्यंत पास होणार नाही. आणि फक्त असे चॅनल बघू नका ज्यामध्ये फक्त हा याचं उत्तर चार आहे, मग चार का आलं याचं कारण जर माहित नसेल तर तुम्ही ते बघू नका कृपया, मी तुम्हाला सांगतो, नाहीतर नापास झाल्यावर आयुष्यभर पस्तावा खाणार. त्यामुळे काय करा, व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कसा वाटला प्रत्येकाने प्रतिक्रिया द्या आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चालेल, चाळीस दिवस आहेत, या चाळीस दिवसामध्ये तुम्ही सहज पास होऊ शकतात.